नमस्कार चला तर आज मी तुमच्यासोबत खास दिवाळी विशेष अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा मऊ मऊसूत दाणेदार आणि आतपर्यंत पाक मुरलेला बुंदीचा लाडू शेअर करणार आहे बुंदीचे लाडू घरीच तयार करताना आपल्याकडे झाऱ्या नसतो तर आज आपण झारा न वापरता ही बुंदी तयार करणार आहोत आणि त्यापासून नंतर हे मस्त रसरशी तसे बुंदीचे लाडू तयार करणार आहोत बुंदीचे लाडू तयार करताना प्रॉब्लेम हाच येतो बऱ्याचदा बुंदी गोल गरगरी तशी पडत नाही त्यानंतर पाक आतपर्यंत मुरत नाही आणि मग लाडू कोरडे होतात वरतून थोडीशी साखर जमा होते आणि पाक बिघडला की मग लाडू वळताच येत नाही जर तुमचा पाक चुकून एखाद्या वेळेस बिघडला तर मग काय करायचं ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे एकदम परफेक्ट डिटेल प्रमाणासहित रेसिपी शेअर केलेली आहे शेवटपर्यंत बघा आपण बुंदीचा झारा वगैरे वापरणार नाही होत ना कारण सगळ्यांकडेच तो नसतो आज आपण एकदम जुगाडू पद्धतीने घरीच झाऱ्या तयार करणार आहोत तर झारा कसा तयार करायचा कुठलंही पार्सलचा प्लास्टिकचा डबा असतो किंवा कुठलाही प्लास्टिकचा डबा घ्या छोटीशी बर्नी घ्या काही घेऊ शकता आणि त्याला फक्त तुम्हाला खालच्या साईडने अशा पद्धतीने सुई जी आहे ती गरम करून किंवा जेवढी छोट्या आकारातली बुंदी तुम्हाला हवी आहे तेवढ्या आकाराची सुई वापरायची तर मी आज मध्यम आकाराची जी नॉर्मल बुंदी असते त्याच्यासाठी एक नॉर्मल थोडीशी जाडीच्या आकाराची सुई घेतलेली आहे खूप जास्त बारीक सुईने जर छिद्र कराल तर अगदी जे मोतीचूरचे लाडू तयार होतात त्याच्यासाठीची बुंदी तयार होईल तर तर मी थोडीशी जाडसर अशी सुई घेतलेली आहे आणि ती सुई गरम करून अशा पद्धतीने डब्याला खालच्या साईडने पूर्ण आतल्या बाजूनी छिद्र करून घेतलेली आहे आतमध्ये सुई घालायची आणि बाहेरच्या बाजूने ढकलायची म्हणजे अशा पद्धतीने छिद्र तयार होतात आणि मस्त परफेक्ट यांनी बुंदी तयार होते चला आता आपला झारा जुगाडू पद्धतीचा तयार आहे आता आपण बुंदीसाठीचं सा जे बॅटर आहे मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट कसं तयार करायचं ते बघूया तर सगळ्यात अगोदर बुंदीसाठी जे बेसन तुम्ही वापरणार आहात एकदम फाईन सगळ्यात बारीक जेवढं बेसन आहे म्हणजे जाडसर बेसन असतं ते वापरायचं नाही ते जर असेल तर तीन ते चार वेळेस एकदम बारीक अशा सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं जी मैद्याची चाळण असते त्या चाळणीने चाळून घेतलं तरीही चालेल आणि मोजून एक कप दाबून थोडासा मी भरलेला आहे एक कप एकदम बारीक बेसन आहे दोन ते तीन वेळा छान मीच चाळून घेतलेलं आहे बेसन चाळूनच घ्यायचं बेसन जेवढं बारीक असेल तेवढीच बुंदी छान आणि एकसारखी गोलमोटल आकारात पडते आज मी इथे मेजरिंग कपचा वापर केलेला आहे साहित्य मोजण्यासाठी तुम्ही घरची कुठलीही वाटी किंवा कुठलंही पातेलं घ्या आणि त्यानेच सगळं साहित्य तुम्हाला मोजून मापून घ्यायचं आहे त्यानंतर एक ते दोन थेंब मी इथे केशरी रंगाचे घातलेले आहेत तुम्हाला पिवळा रंग घालायचा असेल तो सुद्धा घालू शकता आणि कलर जर तुम्हाला स्किप करायचा असेल तर बिना कलरची बुंदी बनवली तरीही चालेल काही हरकत नाही बऱ्याच जणांना कलर घातलेला आवडत नाही तर तुम्ही स्किप केला बिना कलरची बुंदी केली तरीही चालेल तर बेसन भिजवण्यासाठी पाणी किती घालायचं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे बुंदी पाडण्यासाठी कारण बेसनाचं जे बॅटर आहे कन्सिस्टन्सी आहे ती खूप जास्त महत्त्वाची आहे तर एक कप बेसनासाठी आपण टोटल एक कप पाणी घेतलेलं आहे पण एकदम हळूहळू घालायचं सुरुवातीलाच एक पूर्ण एक कप याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही थोडं थोडं पाणी घालायचं तर जवळपास अर्धा अर्धा कप पाणी सुरुवातीला मी याच्यामध्ये घातलेलं आहे कारण अर्धा कप पाणी तर आपल्याला लागणारच आहे एक कप बेसनासाठी पण त्यानंतरचं पाणी तुम्हाला एकदम थोडं थोडं मोजून मापून घालायचं आहे कारण जर बेसन आपलं घट्ट झालं तर पातळ करता येईल पण जर पातळ झालं तर मग बुंदी आपली व्यवस्थितपणे पडणार नाही तर अर्धा कप पाणी मी एक कप बेसनामध्ये घालून बघू शकता अशा पद्धतीचं थोडंसं रणी आपलं हे बेसन इथे तयार झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर असं पाणी इथे उरलेलं आहे अर्धा कप पाणी उरलेलं आहे अर्धा कप वापरलेलं आहे बेसनाची कन्सिस्टन्सी तुम्हाला सध्या दाखवते बघू शकता चमच्याच्या मागच्या बाजूला पूर्ण छान एक अशी मस्त लेअर किंवा कोटिंग इथे बेसनाचं तयार झालेलं आहे तर एवढं घट्ट बेसन आपल्याला बुंदीसाठी अजिबात लागणार नाही आहे अजून थोडंसं आपल्याला याला पातळ करायला लागेल तर अजून मी एक ते दोन चमचे जे अर्धा कप पाणी उरलेलं होतं त्यामधलं याच्यामध्ये घातलेलं आहे छोटासा पोहे खाण्याचा चमच्यानी मी एक एक चमचा दोन दोन चमचे पाणी याच्यामध्ये घालत आहे आता एकदम पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही थोडं थोडं चमच्याच्या साह्यानीच पाणी मिक्स करायचं परत बेसनाची जी कन्सिस्टन्सी आहे किती फ्लोई झालेलं आहे ते चेक करायचं तर बुंदीसाठीचं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे की नाही ते कसं ओळखायचं त्यानंतर बेसनाचं बॅटर एकदा चेक करून अशाच पद्धतीने सेम आधी आपण जसं करून बघितलं होतं तसं त्याचं कोटिंग किती जाडसर येत आहे किंवा पातळ येत आहे ते बघायचं बघू शकता एकदम पातळ फक्त चमचाला झाकताय हे बॅटर म्हणजे खूप जास्त पातळ नाही आहे आणि दुसरी एक ट्रिक दाखवते बोटावरती किंवा हातावरती थोडंसं बेसनाचं बॅटर टाकून बघायचं आणि अशा पद्धतीने झटकलं की हाताचं पूर्ण बेसन खाली पातेल्यामध्ये पडत आहे अजिबात एक पातळ अशी बेसनाची लेअर बोटावरती उरती आहे म्हणजे खूप जास्त पातळ आपलं हे जे बेसन आहे ते इथे तयार झालेलं आहे तर याच्यामध्ये मी पाणी किती वापरलेलं आहे तर टोटल एक बेसनासाठी पाऊन कप म्हणजे थ्री फोर्थ कप मी इथे पाणी वापरलेलं आहे आणि अशा पद्धतीचं बेसनाचं बॅटर इथे तयार करून घेतलेलं आहे तर एकदा व्हिडिओमध्ये बघा आणि सेम अशाच पद्धतीने तुम्हाला बेसनाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे तर पाऊन कप पाणी वापरलेलं आहे वन फोर्थ कप म्हणजे पाव कप पाणी याच्यामध्ये उरलेलं आहे जर बेसन थोडंसं जाडसर असेल किंवा नवीन बेसन असेल तर त्याला कमी पाणी लागू शकतं बेसनावरती सुद्धा पाण्याचं प्रमाण थोडंसं एक दोन चमचे कमी जास्त होऊ शकतं तर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करतच पाण्याचा वापर करायचा आहे आता आपलं बेसनाचं जे बॅटर आहे ते बुंदीसाठी तयार आहे त्यानंतर बुंदी तळण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे तर भरपूर क्वांटिटीमध्ये जवळपास अर्धी कढई मी तेल इथं घातलेलं आहे कारण जर तेलाचं प्रमाण कमी असेल तर आपली बुंदी एकदम चपटी तयार होते गोलमटोल तयार होणार नाही आणि तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे तेल आपल्याला कितपत बुंदीसाठी गरम लागणार आहे ते सुद्धा ओळखण्याची एक ट्रिक आहे तर काय करायचं बेसनाचं जे बॅटर आहे ते अगदी थेंबभर गरमागरम तेलामध्ये टाकून बघायचं आणि लगेचच बुंदीचा दाणा वरती तेलावरती तरंगत आला पाहिजे म्हणजे आपलं तेल व्यवस्थितपणे बुंदी पाडण्यासाठी तळण्यासाठी इथे तयार आहे त्यानंतर लगेचच आपण गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवलेली आहे खूप जास्त हाय करायची नाही खूप जास्त लो करायची नाही आणि अशा पद्धतीने एक चमचाभर बॅटर आपण जो झारा किंवा जो पार्सलचा डब्बा आहे तो छिद्र करून तयार करून घेतलेला होता त्यामध्ये एकच चमचा बॅटर घालायचा आहे बेसनाचं पीठ घालायचं आहे आणि अलगद कढईच्यावरती थोडंसं हलवत थोडंसं खूप जास्त त्याला अपटायचं नाही किंवा झटकायचं सुद्धा नाही नाही तर मग त्याने आपली बुंदी जी आहे त्याला शेपट्या तयार होतात गोल मटोल आकाराची बुंदी तयार होत नाही अशा पद्धतीने दहा ते पंधरा सेंटीमीटरवर तुम्हाला हा जो डबा आहे प्लास्टिकचा तो पकडायचा आणि हलक्या हात आणि यातले जे थेंब आपोआप गळतील तेवढी बुंदी कढईमध्ये तळण्यासाठी पाडून घ्यायची आहे खूप जास्त झटकत बसायचं नाही अजिबात नाही आपोआप जेवढी बुंदी मनानी पडेल तेवढीच पाडून घ्यायची आणि खूप जास्त बॅटर घालायचं नाही एक भाजीचा वरणाचा चमचा असतो तेवढंच बेसनाचं बॅटर डब्यामध्ये घालायचं आणि बुंदी पाडून घ्यायची आणि लो टू मिडियम फ्लेमवरती चार ते पाच मिनटांसाठी तुम्हाला अशा पद्धतीने बुंदी तळून घ्यायची आहे एकदम क्रंची आणि क्रिस्पी आपली बुंदी तयार होते हलकी तयार होते तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे थंड तेलामध्ये किंवा कोमट तेलामध्ये जर बुंदी पाडून घेतली तर ती गोल होत नाही चपटी होते आणि खाली बसते आणि नंतर मग त्याचा आकार गोल होत नाही चपटी आणि कडक बुंदी तयार होते तर तेलाचं टेम्परेचर थोडंसं हाय ठेवायचं आणि नंतर मग लो टू मिडियम फ्लेम वरती आपल्याला बुंदी तळून घ्यायची आहे तर अशा पद्धतीने बघू शकता बुंदीचे दाणे एकदम गोल मटोल तयार झालेले आहे आणि ही बुंदी खाल्ल्यानंतर कुणीही म्हणणार नाही की आपण याच्यामध्ये अजिबात झाऱ्याचा वापर केलेला नाही आहे अगदी सेम झाऱ्याची जशी बुंदी पडते गोलमटोल मोत्यासारखी बुंदी आपली इथे तयार होते बघू शकता एकदम परफेक्ट आपली ही बुंदी इथे तयार आहे त्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा बॅच जी आहे बुंदीची ती पाडून घेणार आहोत पण त्या अगोदर काय करायचं हा जो प्लास्टिकचा डबा आपण तयार करून घेतलाय स्वच्छ धुवून घ्यायचा पुसून घ्यायचा कारण जर त्याला बेसनाचं बॅटर लागलेलं असेल अगोदरच्या बॅचचं तर व्यवस्थितपणे बुंदी पडणार नाही आणि मग गोळे तयार होतील बुंदीचे सेम गोल आकाराचे मोत्यासारखे दाणे तयार होणार नाही तर तो प्रत्येक वेळेस जेव्हा आपण बुंदी पाडणार आहोत त्यावेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पुसून घ्यायचा एवढं काम तुम्हाला मात्र याच्या वेळेस प्रत्येकदा करायचं आहे जेवढ्या वेळेस तुम्ही बुंदी तेलामध्ये घालणार आहात तर परत सेम त्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा बॅच जी आहे बुंदीची ती तळून घेणार आहोत बुंदीचा एक घाणा तळण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा मिनटं लागतात खूप जास्त हाय फ्लेमवरती नाही खूप जास्त लो फ्लेमवरती नाही मध्यम गॅसवरती बुंदी छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे बघू शकता अशा पद्धतीने आपण ही जी पिवळ्या रंगाची बुंदी आहे ती तयार करून घेतलेली आहे तळून घेतलेली आहे यानंतर थोडंसं जे बुंदीचं बॅटर उरलेलं होतं त्यामध्ये मी हिरवा रंग घातलेला आहे खाण्याचा फूड कलर घातलेला आहे अगदी चिमुटभर आणि हिरव्या रंगाचं जे बेसनाचं बॅटर आहे ते आपण सेम त्याच पद्धतीने ह्याच्या डब्यामध्ये घालून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने त्याची सुद्धा हिरव्या रंगाची बुंदी पाडून घेणार आहोत थोडीशी कलरफुल असली की दिसायला सुंदर दिसतं पण जर तुम्हाला कलर आवडत नसेल किंवा बिना कलरची बुंदी बनवायची असेल तर सेम तुम्ही बेसनाचीसुद्धा बनू शकता त्यालासुद्धा बेसनाचा एक स्वतःचा पिवळा रंग असतो आणि सेम मस्त आपली मार्केटसारखी बुंदी रसरशी तयार होते तर मी हिरव्या रंगाची बुंदीसुद्धा सेम त्याच पद्धतीने तळून घेतलेली आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रत्येक वेळेस जो पार्सलचा डबा आपण छिद्र करून तयार करून घेतलेला आहे तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा म्हणजेच परफेक्ट मोत्यासारखी गोल गोल बुंदी तयार होईल त्यानंतर आपण सेम त्याच पद्धतीने थोडंसं बॅटर जे आहे ती लाल रंगामध्ये सुद्धा तयार करून घेतलेला आहे लाल रंग घातलेला आहे फूड कलर अगदी चिमुडभर आणि त्याची सुद्धा लाल रंगाची बुंदी मी तेलामध्ये तळून घेत आहे अशा पद्धतीने आणि हो जर खालच्या तेलाच्या टेम्परेचरमुळे तुमच्या हाताला थोडंसं गरम वाफ किंवा चटके बसत असतील तर हा जो प्लास्टिकचा डबा आहे तो आपण एका पकडमध्ये पकडायचा आहे अशा पद्धतीने पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने कारण बऱ्याचदा खाली तेलाचं टेम्परेचर गरम असतं हाताला वाफ लागू शकते चटका बसू शकतो तर अशा पद्धतीने पकडीमध्ये पकडला की एकदम झाऱ्यासारखं सेम तुम्हाला अजिबात वाफ न लागता गरम न लागता न भाजता तुम्ही अशा पद्धतीने झाऱ्यासारखी बुंदी घरीच तयार करून घेऊ शकता तर एक कप बेसनापासून आपण भरपूर अशी तीनही रंगामध्ये ही जी बुंदी आहे ती तयार करून घेतलेली आहे आणि एक बुंदीचा घाणा किंवा बॅच तळण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा मिनटं लागतात लो टू मिडियम फ्लेमवरती तळायची नाहीतर हाय फ्लेमवरती बुंदी अगदी जळू शकते लो फ्लेमवरती बुंदी चपटी होते तर या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीने बुंदी आपण सगळी तयार करून घेतलेली आहे तळून घेतलेली आहे तर एकदम मस्त कलरफुल गोल मटोल मोत्यासारख्या दाण्यांची आपली बुंदी इथे तयार आहे पण आता ही खारी बुंदी इथे तयार आहे ह्याच्यामध्ये आपण पाक घातलेला नाही आहे तर पाक कसा तयार करायचा ते सुद्धा बघूया तर गॅसवरती एक पॅन किंवा कढाई ठेवलेली आहे एक कप बेसनासाठी एक कप साखर घालायची आणि अर्धा कप मी त्याच्यामध्ये घालत आहे पाणी तर एक कप साखरेसाठी अर्धा कप पाणी घालायचं एकदम सोप्पं आणि साधं लक्षात राहील असं प्रमाण आहे एक कप बेसनाच्या बुंदीसाठी एक कपच साखर आणि अर्धा कप पाणी किती सोपं प्रमाण आहे लक्षात राहायलाही सोपं आहे आणि व्यवस्थितपणे लो टू मिडियम फ्लेमवरती छान हा जो पाक आहे तयार करून घ्यायचा आहे आपल्याला हलकासा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे खूप जास्त घट्ट एक तारी पाक तयार करायचा नाही अशा पद्धतीने पाकाला उकळी आली की पाक कसा चेक करायचा तेसुद्धा दाखवते तर पाकाला एक ते दोन वेळेस अशा पद्धतीने उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर बोटावरती आपल्याला थोडासा पाक चमचाला असा थंड करून घ्यायचा आणि बोटावरती याला चेक करायचा आहे तर हलकी एक तार सुटली पाहिजे खूप जास्त चिकट नाही म्हणजे एक तार यायला जस्ट आता सुरुवात झालेली आहे बघू शकता हलका चिकटतोय पाक आपला कारण आपल्याला आपण जर याच्या पुढे अजून घट्ट एकतारी पाक तयार केला तर काय होतं मग थंड झाल्यानंतर किंवा दोन ते तीन दिवसानंतर बुंदीच्या वरती हलकीशी साखर किंवा साखरेचे दाणे तयार होतात आणि मग ती बुंदी खायला कचकच लागते रसरशीत लागत नाही त्यासाठी काय करायचं हलका एक तारी पाक म्हणजे सुरुवात तयार झाली एक तारी पाकाला सुरुवात झाली की लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची त्यामध्ये हलकासा थोडासा पिवळ्यात रंग घालायचा आणि या पाकामध्ये किंवा बुंदीमध्ये साखर तयार होऊ नये म्हणून यामध्ये मी काही थेंब लिंबाचा रस सुद्धा घातलेला आहे पाच ते सात थेंब लिंबाचा रस घालायचा बघू शकता एकदम हलकासा एक, एक तार इथे सुटायला लागलेला आहे घट्ट एक तार करायचा नाही आणि मग लगेच याच्यामध्ये चा जी आपण तळून साईडला बुंदी ठेवलेली होती कलरफुल अशी बुंदी ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आता गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवलेला आहे कशासाठी अगदी दोन मिनिटांसाठी मी गॅस चालू ठेवलेला आहे का तर पटकन गरमागरम पाक जो आहे तो पटकन अशा बुंदीमध्ये शिरतो आणि मग आपल्याला खूप जास्त वेळ ही जी बुंदी आहे ती मुरवत ठेवायची गरज नाही आता या स्टेजला तुम्ही गॅसची फ्लेम बंद केली आणि बुंदी जी आहे ती मिक्स करून जरी ठेवली तरीसुद्धा आरामात आपल्या पाकातमध्ये शिरतो पण काय होतं थोडासा त्याला वेळ लागतो तर पटकन बुंदी खाण्यासाठी तयार होण्यासाठी काय करायचं आहे गॅसची फ्लेम अगदी दोन मिनटासाठी चालू करायची बुंदी व्यवस्थितपणे पाकात मिक्स करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम बंद करून आपण दहा ते पंधरा मिनटासाठी वीस मिनटासाठी बुंदी अशाच पद्धतीने झाकून ठेवूया आता बघू शकता कढईमध्ये भरपूर असा पाक आहे शुगर सिरप आहे बुंदीच्या खाली भरपूर असा पाक आहे तो बुंदीमध्ये मुरण्यासाठी जवळपास पंधरा ते वीस मिनटं लागतात त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पूड घातलेली आहे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आता बघू शकता भरपूर असा पाक आहे पण आता आपण दहा ते पंधरा मिनटासाठी अशाच पद्धतीने ही बुंदी झाकून ठेवूया गॅसची फ्लेम बंद करायची आहे गॅस चालू ठेवायचा नाही नाहीतर मग खूप कोरडी आपली बुंदी इथे तयार होईल आणि मग त्याचा आपल्याला गोल गरगरीत असं लाडू वळता येणार नाही तर पंधरा मिनटानंतर आपण झाकण उघडून बघूया गॅस बंदच होता फक्त पूर्ण पाक मोडण्यासाठी आपण ही बुंदी गरम पाकामध्ये अशीच झाकून ठेवलेली होती तर अजूनही बुंदी गरम गरम आहे तर आता आपण ही बुंदी गरम असताना त्याच्यामधला बघू शकता सगळा पाक अगदी बुंदीपर्यंत आतपर्यंत मुरलेला आहे एक दाणा तुम्हाला दाखवते बघू शकता एकदम आतपर्यंत पाक शिरलेला आहे आता हे बुंदीचं मिश्रण एकदम गरम गरम असतानाच आपल्याला याचे लाडू घ्यायचे आहेत कारण हे मिश्रण जर आपण थंड होण्यासाठी ठेवून दिलं तर आपली बुंदी कोरडी तयार होईल आणि मग याचा लाडूळ तयार नाही बघू शकता अशा पद्धतीने आपलं मिश्रण एकदम ओलं आहे परंतु पाक याच्यामध्ये अजिबात शिल्लक नाही आहे पूर्ण पाक आजपर्यंत बुंदीमध्ये शिरलेला आहे तर आता आपण याचे बुंदीचे लाडू तयार करणार आहोत तर बुंदीचे लाडू एकदम एकसारख्या आकारात व्हावेत म्हणून आपण काय करायचं आहे एक कुठलाही मेजरिंग कप किंवा घरामधली छोट्या आकाराची वाटी असते ती घ्यायची आहे त्याच्यामध्ये ही बुंदी भरून घ्यायची आहे आणि नंतर तर आपण त्याचे लाडू वळून घेणार आहोत आणि हो जर कदाचित तुमचे बुंदीच्या लाडूचं मिश्रण किंवा बुंदी जर कोरडी झाली तर काय करायचं याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं एक चमचा किंवा दोन चमचे पाणी घालायचं अजून तीन ते चार मिनिटांसाठी बुंदी थोडीशी हाय फ्लेमवरती गरम करायची आणि गरम गरम असताना त्याचे लाडू वळून घ्यायचे तर बऱ्याचदा बुंदीचा लाडू काय होतं पाक थोडासा घट्ट होतो पुढे जातो आणि मग बुंदी आपली कोरडी होते त्यामुळे आपल्याला त्याचे लाडू वळता येत नाही तर लाडू वळता जर नाही आला तर ही ट्रेक नक्की वापरून बघा थोडंसं तूप आणि पाणी घालून अजून थोडंसं मिश्रण गरम करून घ्यायचं बुंदी गरम करून घ्यायची आणि पटापट -पत गरम असतानाच त्याचे लाडू वळून घ्यायचे तर अजूनही मिश्रण गरमच आहे थोडंसं आपण लाडू वळू शकतो खूप जास्त गरम असताना नाही कारण आपण याला दहा ते बारा मिनटासाठी झाकून ठेवलेलं होतं मिश्रण गरम आहे पण याचे लाडू मस्त आरामात वळता येत आहेत बघू शकता एकदम रसरशीत आपले हे लाडू इथे तयार आहेत तर हातावरती पाण्याचा तुपाचा काहीच हात न लावता आपण हे लाडू वळू शकतो जर हाताला थोडीशी बुंदीची कटली तर पाण्याचा हात घेऊन लाडू वळून घ्या तर मस्त गोल गरगरीत आपले हे एक कप बेसनापासून जवळपास अर्धा किलो वजनाचे बुंदीचे लाडू इथे तयार आहे आणि एकदम सॉफ्ट तयार होतात बघू शकता एकदम हलक्या हाताने तुटत आहेत आणि एकदम रसरशीत आतपर्यंत पाक मुरलेला आपला हा गोल गरगरीत असा कलरफुल असा बुंदीचा लाडू तयार आहे तोंडात टाकताच अगदी विरघळतो खूप जास्त दाणेदार आणि एकदम परफेक्ट अशी रेसिपी तुमच्यासोबत आज मी बुंदीच्या लाडूची शेअर केलेली आहे बघू शकता एकदम सॉफ्ट लाडू तयार झालेले आहेत आणि साखर जमा होऊ नये म्हणून आपण पाकामध्ये लिंबाचा रससुद्धा घातला होता त्यामुळे अजिबात ह्या बुंदीच्यावरती साखर जमा होत नाही मी लाडू अगदी संपेपर्यंत असेच मौसूत रसरशीत राहतात बघू शकता याच्या बुंदीवरूनच तुम्हाला कळत असेल की आतपर्यंत पाक छान अगदी मुरलेला आहे तर ही दिवाळी फराळची रेसिपी नक्की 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 ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत तोपर्यंत धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग टेक केअर बाय बाय